राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय हिवाळी अधिवेशनात घेतलेला असून सरसकट शेतकऱ्यांना लाभ देखील होणार आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता, कारण की खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा, नुकसान भरपाई, शेतीचे शेतीमालाचे बाजारभाव अपडेट्स पाहायला मिळत नाहीत. पहिलीच मोठी दिलासा देणारी बातमी, अतिवृष्टी बाधितांना नुकसान भरपाई, जिल्हा प्रशासनाचे आदेश, एकशे तेरा कोटीचे प्रस्ताव, नुकसानीचे आकडे देखील झाले जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण की अतिवृष्टी बाधितांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती. आता यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर असलेला जिल्हा म्हणजे नाशिक. नाशिक जिल्ह्याला मदत जाहीर झालेली असून आता बऱ्याच जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. त्याकरिता फक्त तुम्हाला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. अपडेट नक्की देऊ. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर वाटपास लवकरच होणार प्रारंभ. आवक वाढली, लाल कांद्याची झळाळी उतारली. उन्हाळी कांद्याच्या लागवडीवर परिणाम. मागील पंधरा दिवसात तीन हजार शंभर रुपयांनी दर आले खाली. सध्या जर पाहायला गेलं तर आवक वाढलेली आहे, त्यामुळे लाल कांद्याची झळाळी उतरलेली आहे. दिवसेंदिवस मार्केटमध्ये आता कांद्याची आवक वाढत चाललेली आहे, त्यामुळे काहीशी दरामध्ये कमतरता येत असल्याचं चित्र, दरात घसरण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सर्वात मोठी खुशखबर, लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार संक्रांत भेट. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्र्यांची घोषणा झालेली असून आता एक हजार चारशे कोटीची तरतूद केलेली आहे. लवकरच रक्कम वाटप होणार. व्यापाऱ्यांना दोन व्यापाऱ्यांचा जे आहे ते दोन शेतकऱ्यांना सव्वा दहा लाखांचा गंडा पाहायला मिळत आहे. तूर व कांदा व्यवहारात फसवणूक गुन्हे दाखल झालेले आहेत. व्यापाऱ्यांचा हा गंडा शेतकऱ्यांना पाहायला मिळतोय. नुकसान भरपाईचे अखेर एकसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात झाले जमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी देखील क जे आहे ते कमेंट करून कळवलेलं देखील होतं. अकोला जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टी झाली, त्या मदतीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात. सध्या शेतकऱ्यांना मोफत वीज, पुढच्या पाच वर्षात मागेल त्याला सौर कृषी पंप, फडणवीसांचा दावा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना मोफत वीज पुढील पाच वर्षे मिळणार आहे व तसेच कृषी पंप. शेतकरी मित्रांनो, अधिक उत्पन्न घेण्यासाठी इनोवेज एकशे आठ जात ही नक्कीच घेऊन बघा. सध्या जर पाहायला गेलं तर एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये ही जात येते. तसेच शेतकरी मित्रांनो, भरघोस दाणे, टपोरे दाणे देखील पाहायला मिळत असतात. बुडापासून ते शेंड्यापर्यंत शेंगा.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी येत आहे. लवकरच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्याला किती कोटी रुपयांची रक्कम आता मंजूर झालेली आहे ते देखील पाहूयात. तुमचा जिल्हा अजून कमेंट केला नसेल तो कमेंट करून कळवा. तसेच सध्या जर पाहायला गेलं तर कापसाला, सोयाबीनला तुमच्याकडे काय बाजार भाव आहे ते देखील कमेंट करून कळवू शकता व चॅनल सबस्क्राईब करू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर जालना या ठिकाणी देखील मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना तब्बल चारशे बारा कोटी तीस लाख त्र्याण्णव हजार रुपये मंजूर केलेले असून हे देखील वाटपास प्रारंभ होईल. तसेच दुसऱ्या क्रमांकावरती जिल्हा आहे मराठवाड्यातील बीड. मराठवाड्यातील बीड या जिल्ह्यासाठी पाचशे वीस कोटी चौऱ्याण्णव लाख सव्वीस हजार रुपयांचा निधी असून तिसऱ्या क्रमांकावरती मराठवाड्यातीलच मुख्य जिल्हा म्हणजे सध्या पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. या ठिकाणी दोनशे चौतीस कोटी वीस लाख सत्तर हजार रुपयांची वाटप होणार आहे. बीड जिल्हा तेवीस कोटी एकोणसाठ लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचे लवकरच वितरण होणार असल्याची माहिती. दोन पॉईंट एकोणसत्तर लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा, तीनशे पासष्ट कोटी रुपयांची गरज, दोन लाख एकोणसाठ हजार हेक्टरवर झाले होते नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर दोन पॉईंट एकोणसत्तर लाख हे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर जे आहे ते नुकसान भरपाई वाटप व्हावी अशी मागणी आता सध्या स्थितीला बुलढाणा येथील शेतकऱ्यांची आहे. महत्त्वाचे अपडेट, आता बाजार समित्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये घसरण झाली सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी असे पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात मनमाडचा भाग असेल, मालेगाव असेल, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात कांद्याच्या दरात घसरण झालेली आहे. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांची देखील आठवण. सध्या जर पाहायला गेलं तर दरात घसरण झाल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत. चारशे एकोणीस कोटी रुपये झाले अखेर मंजूर, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे होणार रक्कम जमा. आता सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. लोकमतवरती देखील हा पेपर आलेला असून आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल. मागच्या वेळेस एक आपण बातमी पाहिलेली होती, त्यामध्ये दोन हजार कोटीचा निधी पाहायला मिळत होता. त्यातली त्यात आता काही रक्कम जी आहे ते दुसऱ्या देखील जिल्ह्यांना जे आहे ते आता वाटप होणार आहे. यामध्ये यादीतील कोणता जिल्हा आहे ते देखील नाव पाहायला मिळेल. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारकडून आलेल्या माहितीनुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये चारशे एकोणीस कोटी रुपये मंजूर झालेले असून बाधितांच्या खात्यात पोर्टलवर अपलोड करण्याचे काम जारी असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी, कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करा, आमदार बोरसे यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करा असं सांगण्यात येत आहे. आमदार बोरसे यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन पाहायला मिळत आहे. पुढे काय निर्णय होतो याकडे राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष.
सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार दोनशे वीस रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दराचा विचार केला तर तीन हजार तीनशे पन्नास रुपये आहे. आवक चार हजार चारशे पंच्याऐंशी क्विंटलपर्यंत आलेले होते. दरामध्ये जास्त सुधारणा झालेली नसून आवकेमध्ये देखील घट झालेली आहे व दरामध्ये चाळीस रुपयांची घसरण झाल्याचं चित्र अकोला या बाजार समितीत आज होते. एफ आर पीचे आठ हजार एकशे सव्वीस कोटी रुपये सत्तर दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात, केंद्रीय अन्नमंत्री जोशी यांची माहिती. गेल्या वर्षी नव्याण्णव टक्के पेमेंट देण्यात आले असल्याची देखील माहिती आहे. एफ आर पीचे आठ हजार एकशे सव्वीस कोटी रुपये सत्तर दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आहेत. तसेच केंद्रीय अन्नमंत्री जोशी यांनी माहिती दिल्यामुळे शेतकऱ्यांना आता काही ना काही दिलासा मिळाला. आता कॅलिफोर्नियाच्या बळीराजाचे अधिवेशनाकडे लक्ष. निफाड तालुक्यातील संपूर्ण कर्जमाफीसाठी देखील लक्ष पाहायला मिळत आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मात्र आता देवेंद्र फडणवीस यांनी देखील आश्वासन कर्जमाफीचे दिलेले होते, त्यामुळे आता या सरकारला कर्जमाफी देखील करावी लागणार आहे. पीएम किसान योजनेसंदर्भात खुशखबर, लवकरच सहा हजार रुपयांचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती होऊ शकतो जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेसंदर्भात अखेर गुड न्यूज आलेली आहे, कारण की खूप दिवसापूर्वी हा हप्ता मिळालेला होता. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसानचे दोन हजार रुपये येत असतात, तसेच नमो शेतकरीचे दोन हजार रुपये टप्प्याटप्प्याने येत असतात. असे मिळून बारा हजार रुपये वर्षाला जे आहे ते शेतकऱ्यांना दिले जातात. आता बारा हजाराऐवजी पंधरा हजार देखील मिळण्याची शक्यता आहे व जो आता एकोणीसवा हप्ता पुढील मिळणार आहे त्या हप्त्यामध्ये देखील वाढ करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे पुढचा हप्ता सहा हजार रुपयांपर्यंत देखील मिळू शकतो अशी माहिती आहे. त्यामुळे आता लवकरच वाटप होईल असा अंदाज वर्तवण्यात आला. ऊसाला तोड मिळत नसल्याने शेतकरी हतबल. सध्या पाहायला गेलं तर कारखान्यांनी टोळ्या परत नेल्याने ऊसतोडी रखडल्या. आता एकंदरीत विचार केला तर ऊसाला तोडच मिळत नसल्याने शेतकरी हतबल झालेला आहे. सध्या स्थितीला कारखान्यांनी टोळ्या परत नेल्याने ऊस तोडे रखडलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उत्पादक शेतकरी हतबल झालेले आहेत, कारण की तसाच ऊस जे आहे ते शेतामध्ये असल्याचं चित्र बहुतांश ठिकाणी. बावीस जिल्ह्याचा समावेश, अखेर यादी आली, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता जिल्ह्यांची यादी आलेली असून त्यातील काही जिल्ह्यांची नावे आपण आता सांगणार आहोत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रकमेचे वाटप होणार आहे. दोन हजार कोटींहून अधिकचा निधी पाहायला मिळत आहे, म्हणजे निधी मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे बहुतांशी शेतकऱ्यांना याचा लाभ देखील मिळू शकतो. आता काय बातमी आहे चला पाहूयात.
सध्या यामध्ये पहिल्या क्रमांकावर जिल्हा असणारा तो आहे नाशिक. नाशिक या ठिकाणी लवकरच वाटप होणार आहे. दुसऱ्या क्रमांकावरती धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस कोटींहून अधिकची रक्कम जमा होणार आहे. तीच रक्कम त्याच प्रकारे नंदुरबार जिल्ह्यात देखील वाटप होईल. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे जळगाव, या ठिकाणी वाटप होणार आहे. अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना या जिल्ह्यात देखील तातडीने वाटपाचे आदेश पाहायला मिळणार आहेत. इतर अपडेट देखील पुढे पाहणार आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या पीक कर्जावरील व्याजदर कमी करा, खा राजाभाऊ वाजे यांचे राज्यमंत्र्यांना निवेदन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या पीक कर्जावरील व्याजदर कमी करा अशी अपडेट आहे. त्यातली त्यात आता खा राजाभाऊ यांनी जे आहे ते अपडेट दिलेले आहे. आता जर हा निर्णय झाला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांचे पीक कर्जावरील व्याजदर देखील कमी होऊ शकते. यामुळे आता जर पाहायला गेलं तर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तसेच राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आता फक्त जे आहे ते निर्णय घेण्याचे काम आहे, यामुळे चांगलाच दिलासा मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता जे आहे ते तुमच्यासाठी तर बरेच निर्णय सरकारने घेतलेले आहेत, मात्र लाडक्या बहिणींना देखील खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. सहाव्या हप्त्याची तरतूद अखेर झाली मंजूर, खात्यात निधी लवकर येण्याची शक्यता. चार पॉईंट सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे. आता लवकरच अकोला जिल्ह्यात देखील वाटप होऊ शकते. तसेच राज्यामध्ये दोन कोटींहून अधिकची संख्या आहे, या ठिकाणी वाटप होणार असल्याची माहिती. ई केवायसी न झाल्यास जिल्ह्यातील रेशन कार्डधारक लाभापासून वंचित राहणार. राशन दुकानदारांच्या मागणीकडे लक्ष देणे आवश्यक. ई केवायसी नंतर मिळणार धान्य. सध्या जर पाहायला गेलं तर ई केवायसी न झाल्यास जिल्ह्यातील रेशन कार्डधारक लाभापासून वंचित राहणार असल्याची माहिती मिळत आहे. राशन दुकानदारांना देखील मागणीकडे लक्ष. सर्वात महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, अजून पुढचे पाच ते सात दिवस पाऊस नाहीये. थंडी आपल्याला कमी जास्त प्रमाणातच पाहायला मिळेल, त्यामुळे काळजी नसावी. मात्र पाऊस हा पुन्हा आठवड्याच्या नंतर वाढणार असल्याचा देखील अंदाज पाहायला मिळत आहे. त्याबाबतचे अपडेट आता रोज तर आपण देणारच आहोत. त्याकरिता फक्त चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. हवामान अंदाज, शेती पिकांचे बाजारभाव, सर्व अपडेट सर्वात आधी या चॅनलवर मिळतील. फक्त सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.